नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता बाकीचं काम आवरून घेतलं होतं आणि यांना चहा टाकत होते. तर चहा झाल्यानंतर स्वयंपाक करायचा आहे. गावी गेलो होतो आणि तिथून मी भाजीपाला घेऊन आले होते. तर तर स्वयंपाक करण्या अगोदर तो आधी निवडून घेते, कारण मला याच्यातलीच एक भाजी बनवायची. तर मग शेपू चुका चांगला होता, तर मग खूप दिवस झालं होतं खाल्लेला, तर मग म्हटलं आता तोच करून घ्यावं. तर इथे शेपू घेतला आहे, दोन तीन पाण्यानी स्वच्छ धुतला आहे, त्याला बारीक चिरून घेतलं आहे आणि आता कढईमध्ये पाणी घालून त्याच्यामध्ये शिजत ठेवते. तर यामध्ये शेंगदाणे किंवा हरभऱ्याची डाळ घालायची. चुका आपल्याला आत्ताच घालायचा नाही, तर चुका नंतर घालायचं आहे. तर एवढं पाणी लागणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचेत. मी इथे एक मूठ शेंगदाणे घातलेत आणि भाजी शिजवून घेतली. चुका पण आपल्याला छान दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतला आहे, आता तो घालू. चुका काय पटकन शिजतो, त्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची गरज पडत नाही, कारण गरम पाण्यामध्ये घातला की लगेच त्याचं पाणी होतं आहे. थोडं पाणी कमी पडलं होतं म्हणून मी थोडंसं पाणी नंतर घातलं आहे. आता याला दोन ते तीन मिनिट शिजवून घेऊ. भाजीला फोडणी देण्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये थोडासा लसूण घेतला आहे आणि तिखट किती पाहिजे त्यानुसार आपल्याला मिरच्या घालायच्यात. तर इथे मी सात ते आठ मिरच्या घातल्यात. तर इथे भाजी चांगली शिजली आणि आता यामध्ये डाळीचं पीठ घालायचं, दोन ते तीन चमचे, दोनच चमचे घालायचे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. ह्या भाजीला चांगलं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर शेंगदाण्याचं कूट घालताना आपल्याला थोडंसं जाडसर घालायचं आहे. इथे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे.
थोडं पाणी घालू आणि ही भाजी ओतून घेऊन याच कढईमध्ये भाजीला फोडणी देऊ. कढई गरम करत ठेवली, यामध्ये तेल घालायचं. मी तुम्हाला जो लसूण दाखवला आहे त्याला आपल्याला बारीक कट करून नंतर भाजीला तडका द्यायचा आहे. कढई गरम झाली, त्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं आहे, आता यामध्ये आपल्याला घालायचे एक चमचा जिरे, लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं, त्याला छान परतून घ्यायचं. तर इथे वाटण चांगलं परतलं आहे, आता यामध्ये आपण भाजी घालून घेऊ. शिजलेली भाजी घालून घ्यायची आणि घट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. मीठ घालायचं आणि भाजी कडत ठेवायची. कडल्यानंतर आपण याला फोडणी देणार आहोत, तर तोपर्यंत मी आता भांडे घासून घेते. चला मग आता भाजीला फोडणी देऊया. छोटासा पॅन घेतलाय, त्यामध्ये तेल घेतलंय. तेल आपल्याला थोडं जास्त घालायचं आहे. खुडलेला लसूण घालायचा आणि छान असा लालसर होऊ द्यायचा. लालसर रंगाचा झाला की आपल्याला छान असा तडका देऊन घ्यायचा आहे. आता भाजी झाल्यानंतर पोळ्या करून घेते आणि त्यानंतर आम्हाला ओमकडे जायचं आहे. ओमकडे आलो आणि अनु पण आलेली होती म्हणून मग तिला घेऊन आलो. मस्त गप्पा मारल्या सगळ्यांनी आणि त्यानंतर संध्याकाळी आम्हाला वापस जायचं होतं. मग आम्ही संध्याकाळीच बाहेर जेवायला गेलो. तिथला पण मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला दाखवते.
तर इथे ना दोघी पण त्याला चिडवत होत्या की आम्हाला पैसे जास्त टाक, आम्ही कमी पैसे घेणार नाहीत. मग काय, आम्ही वरती टेरेसवरती गेलो, थोडा व्हिडिओ घेतला आणि फोटो काढले. फोटो काढून झाले आणि त्यानंतर आम्ही आलो बाहेर जेवायला. ऑर्डर दिली होती मंचुरियनची, पनीर चिलीची आणि सुरुवातीला मसाला पापड एवढं सुरुवातीला घेतलं आणि त्यानंतर त्यानंतर मग जेवायला मागवलं. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी मसाले बिझनेस करत आहे. जर तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सॲप करून तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्याची ऑर्डर देऊ शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.